मुलाला काही इजा करतील म्हणून हुसकावण्यासाठी बाबानं पुराड फेकून मारली पण दुर्दैवानं ती त्याच्याच मुलाच्या मानेवर बसली या दुर्दैवी घटनेत दोन वर्षाचा मुलगा आरव याचा मृत्यू झाला कुटुंबाने पोलिसांना माहिती न देता मुलाचं दफनविधी केले त्यामुळे हे प्रकरण संशयास्पद असल्याची चर्चा आहे लखन सिंह असं पित्याचं नाव आहे तर त्याच्या मेवण्यानं म्हणजे अरवचा मामा जितेंद्र सिंह यांनी हा खून केल्याचा आरोप केला आहे पोलिसांनी का या घटनेला केवळ अपघात मानलाय उत्तर प्रदेशातील मोरादाबाद मध्ये दोन वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला वडिलांनी माकडांना मारण्यासाठी कुराड फेकली असताना हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे दरम्यान काय घडलं वर्षाचा आरोव घरात खेळत असताना ही दुर्घटना घडली काही माकडं घरात घुसली यावेळी पिता लखनसिंह याला वाटले की माकडे लहानग्या आरोववर हल्ला करतील त्यामुळं तो त्यांना हकलण्यासाठी घराच्या छतावर गेला त्यानं माकडांना मारण्यासाठी लांबूनच कुराड फेकली घटनेनंतर शौचालयाच्या भिंतीवर रक्ताचे डाग दिसले किंचाळण्याचा आवाज ऐकून कुटुंबीय घटनास्थळी धावले त्यांनी त्याला तातडीनं जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेले डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले यानंतर कुटुंबियांना पोलिसांना माहिती न ना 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 देता मुलाला दफन केलं यामुळे नातेवाईकांमध्ये संशय निर्माण झालाय लखन सिंहाचा मेवना जितेंद्र सिंह यांना आरोप केलाय की हा अपघात नसून खूण आहे त्याच्या म्हणण्यानुसार लखनना पत्नी अनिता सोबत झालेल्या भांडणात मुलाला मारले जितेंद्रनं सांगितलंय की लखनचं अनिता सोबत सोमवारी रात्री भांडण झालं त्यानं तिला खोलीत कोंडून मारले रात्री वाट शांत झाला पण मंगळवारी सकाळी तो पुन्हा सुरू झाला जेव्हा पती पत्नी भांडत होते तेव्हा अरव त्याचे आजोबा रामचंद्र यांच्या मांडीवर होता भांडणादरम्यान लखननं अरवला हिसकावून घेतले कुराड उचलली आणि त्याला मारले त्यानं पुढे आरोप केलाय की लखननं बहुतेक वेळा आपल्या पत्नीला घाबरवण्यासाठी कुराड उगारली आणि मुलाच्या मानेवर रोखली पण यावेळी त्याच्या हातून त्याचा मुलगा मारला गेला जितेंद्रच्या म्हणण्यानुसार लकन नेहमी आरोच्या आईला मारहाण करायचा पोलिसांचा मात्र हा केवळ अपघात असल्याचा अंदाज आहे या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये पोलिसांनी अधिक तपास सुरू केलाय